मला एक प्रश्न हा पडलाय की काल नंतर आता ही सगळी घटना घडल्यानंतर मी खरंतर कुणाल कामराची ती क्लिप बघितली त्याच्यात सगळं जे काही आहे ते चोर गद्दार असा उल्लेख आहे नक्की कधी ठरवलं एकनाथ शिंदेच्या चिंदी चोर टोळीनी तो, की चोर आणि गद्दार म्हणजेच एकनाथ शिंदे आहेत म्हणजे आम्ही तर दोन अडीच वर्ष बोलत आहोत पण त्यांच्याच लोकांनी का म्हणजे मिरची का लागावी त्यांना की चोर आणि गद्दार म्हणजेच एकनाथ शिंदे असं बोलून त्यांनी तोडफोड करावी दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्याही पुढे जाऊन धक्कादायक गोष्ट अशी आहे की एकनाथ शिंदेच्या एका खासदारांनी त्यांची तुलना सापाशी केलेली आहे विषारी सापाशी म्हणजे ही आता काय गंमत जमत होत चाललेली आहे बरं तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहतोय की ज्या पक्षाचे ते मित्रपक्ष झालेले आहेत भाजपशी मोदी साहेबांनी गेल्या दोन आठवड्यामध्ये म्हणजे आपण पाहिलं असेल एकतर कॉन्सर्ट इकॉनॉमी बद्दल चर्चा केली ही तोडफोड झाल्यानंतर आपल्या देशात कॉन्सर्ट इकॉनॉमी आणि मुंबईत खरोखर येणार आहे का दुसरी गोष्ट म्हणजे एका तीन तासाच्या इंटरनॅशनल पॉडकास्टमध्ये मोदी साहेबांनी हे पण म्हटलंय की क्रिटिसिझम इज एन इसेन्शियल पार्ट ऑफ डेमोक्रेसी आणि मग त्यांचे मित्रपक्ष असे वागतात पण चला हे एक मिनिट बाजूला ठेवलं तरी नक्की का एकनाथ शिंदेच्या गँगला राग आला आहे हा माझा प्रश्न आहे कारण त्यांनी नाव तर घेतलं नाहीये मग त्यांना कळलं कसं की चोर आणि गद्दार म्हणजे एकनाथ शिंदेच आहेत हे काल त्यांच्या कार्यकर्त्यांनी सिद्ध केलेलं आहे की चोर आणि गद्दार म्हणजे एकनाथ शिंदे आहेत सापाची तुलना केली मी तर मी कडी निंदा करतो मलाच वाईट वाटलं बघून पण काय त्यांना ते माहिती आहे त्यांची भांडणं त्यांची भांडणं एवढ्यांदा हो आम्ही सोडवली आहेत विषारी शाप किती त्यांना माहिती आहे साप आणि शाप दोन्ही हो बघा तुम्हाला सांगतो अनेकदा आंदोलन जेव्हा होतात तेव्हा जनहिताची आंदोलन असतात राष्ट्रहिताची आंदोलन असतात कधीतरी कोणीतरी रागाच्या भारत काहीतरी करतं शेतकऱ्यांवर जेव्हा अत्याचार होतो किंवा महिलांवर जेव्हा अत्याचार होतो किंवा महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार होतो तेव्हा आंदोलनं होतात पण कालचं जे आंदोलन होतं हे पूर्वनियोजित गुंडागर्दी होती हे याच्यातून सिद्ध झालेलं आहे कारण ज्या प्रकारे तोडफोड झालेली आहे तिकडे जे लोक बसले होते त्यांना धक्काबुक्की झाली ज्या प्रकारे शिवीगाळ झाली मग काल फोन करून आणि पहिल्यांदा मला हे दिसतय की काही खासदार वगैरे टीव्हीवर येऊन धमकी देतात म्हणजे आपण पाहिजो ना आधी ते तालिबान वगैरे कसं धमकी द्यायची की आम्ही असं करू तसं करू हे असे करायला लागलेत आता मुळात प्रश्न हाच येतो की नागपूरची दंगल असेल त्याच्यानंतर सीएम बोलल्यानंतर डीसीएम उठून पेटवा पेटवी करण्याचा प्रयत्न असेल किंवा मग कालची घटना असेल कुठे ना कुठेतरी डीप स्टेट म्हणून एकनाथ शिंदे फडणवीस साहेबांना अंडरमाईन करण्याचा प्रयत्न करतात आज आपण जे बोलतोय परत ग्रह खात्यावर आरोप करतात परत पोलिसांवर आपण बोलत परत कायदा सुव्यवस्थेवर बोलतो म्हणजे कुठे कोण अंडरमाईन होते ते तर एकनाथ शिंदे नाही तर फडणवीस साहेब स्वतः होतात एवढं स्थिर सरकार आल्यानंतर बहुमताचं सरकार आल्यानंतर कुठेतरी आम्हाला वाटलं होतं की सत्ताधारी विरोधी पक्ष हे सगळे आलतूफालतू विषय बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या हितासाठी काम करेल गुंतवणूक येईल पर्यटन वाढतील वाढेल पण हे न होता आपण पाहतोय की दंगली घडवल्या जातात कशासाठी तर भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाला हे सिद्ध करून दाखवायचं आहे एकनाथ शिंदेना की फडणवीस साहेब हे अकार्यक्षम आहेत